नमस्कार. मलोणी येथे बोगस आयुर्वेदिक औषधी कारखान्यावर अन्न औषध प्रशासनाचा छापा. कोणतेही परवानगी न घेता कसा सुरू होता हा गोरखधंदा? एवढ्या दिवसापासून कोणाच्या आशीर्वादाने सुरू होती ही बोगस कंपनी? शहादा येथील खेते रस्त्यावरील मलोणी शिवारात विनापरवाना आयुर्वेदिक औषधाची निर्मिती करणाऱ्या कारखान्यावर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या पथकानं दिनांक तीस जानेवारी रोजी छापा टाकून संबंधित कारखान्याची कागदपत्रे, औषध निर्मितीसाठी आवश्यक असलेले साहित्य तसेच कच्च्या व पक्क्या मालाची उशिरापर्यंत तपासणी सुरू होती. आयडियल स्कूल समोर एका इमारतीच्या पाठीमागे असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये विनापरवाना ताईके हेल्थ केअर नामक बोगस कंपनीत औषधाची निर्मिती होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर नाशिक अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप देवरे, धुळे येथील औषध निरीक्षक किशोर देशमुख, सहाय्यक मंगेश भावसार, नंदुरबार येथील सौरभ देवकर यांच्या पथकाने छापा टाकला. कारखान्यावर मोठ्या प्रमाणावर आयुर्वेदिक औषधाची निर्मिती सुरू होती. अधिकाऱ्यांनी कारखाना चालकाला संपर्क साधला असता तो पुणे येथे असल्याचे बोलले. मात्र कारखान्याच्या मॅनेजर यांच्याकडून औषध निर्मितीचा परवाना, राज्य शासनाकडून मिळालेला परवाना व कागदपत्रांची मागणी केली. मात्र संबंधितांनी देण्यास असमर्थता दाखवली. कारखाना चालकाला अधिकाऱ्यांनी पदार्थाचे उत्पादन, औषधे व सौंदर्य प्रसाधन कायदा एकोणीसशे चाळीस व नियम एकोणीसशे पंचेचाळीस नुसार आवश्यक असलेल्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्यांनी कुठलाही परवाना मंजूर नसल्याचे सांगितले. येथे च्यवनप्राश व इतर शक्तिवर्धक आयुर्वेदिक हेल्थ केअर उत्पादनाची निर्मिती पुणे येथील एका कंपनीमार्फत केली जात असल्याची चर्चा होती. दुपारी दोनच्या सुमारास सुरू असलेली कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. त्यात तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याचे समजते.